शरीर तुमच्याकडनं काही मागत नाही आहे. शरीर तुमच्याकडनं दोनच गोष्टी मागतं, एक पुरेसा वेळ आणि आतमधली मोकळी जागा. नमस्कार, मी वैद्य सुविनय दामले. पावसाळ्यामध्ये अभ्यंग समजा करायचं झालं, अभ्यंग म्हणजे मालिश हो, पूर्ण अंगाला मालिश करायचं, तर ते आपण काय कसं करू शकतो त्याचा थोडासा विचार करू. अभ्यंग करत असताना संपूर्ण पायापासून डोक्यापर्यंत तेल उलट्या दिशेत लावत यायचं. अभ्यंगम आचरेत नित्यम स जराश्रमवातः दृष्टीप्रसाद पुष्ट्यायु स्वप्न सुत्वक दार्ढ्यकृत असा त्याचा संस्कृतमध्ये एक श्लोक मिळतो. पावसाळ्यामधला अभ्यंग हा थोडासा आणखीन एक वेगळा विषय. नित्यनियमाने अभ्यंग तर आपण करायचंच आहे. पावसाळ्यातले अभ्यंग करताना त्यातलं जे तेल निवडायचं, हे तेल थोडंसं गरम मिजाज का होना चाहिए, म्हणजे काय, उष्णवीर्य तेल वापरायचं. नेहमीची जी तेलं असतात, म्हणजे आपलं तीळ तेल असेल, खोबरेल तेल असेल किंवा मुंगफली शेंगदाण्याचं तेल असेल, ही तेल तशी रेग्युलर वापरातली असल्यामुळे ती तेवढा गरमपणा दाखवत नाही. मग विषगर्भ तेल किंवा सहचर तेल अशी तेलं जर आपण वापरली तर ती तेलं ही जरा गरम पद्धतीची असतात. पावसाळी वातावरण थंड असल्यामुळे त्याला काउंटर करण्यासाठी हे जर गरम प्रवृत्तीचं तेल जर वापरलं तर फायदा जास्ती होणार आहे. मग हे तेल लावताना, आता हे तेल पावसाळ्यात का लावायचं, तर बाहेर आपण पाण्यामध्ये जाणार आहोत, दलदल आहे सगळी, चिखल असतो सगळीकडे, पाणी पायावर उडत असतं, कपडे ओले असतात, वरनं डोकं भिजलेलं असतं. आणि अशा वेळेला जर सकाळी एकदा अभ्यंग करून जर आपण बाहेर पडलो, अगदी आंघोळीनंतर नको तेल लावायला, पण आंघोळीच्या अगोदर तरी लावा. आणि लावलेलं तेल फुकट घालवू नका, साबण लावून काढून टाकू नका, ते जरा तसंच राहू देत. आंघोळीच्या वेळेला पाण्याने जेवढं जाईल तेवढं जाऊ देत, उरलेलं तेल अंगाला राहू देत, ते तेल जिरेल त्वचेमध्ये आणि त्वचेचं संरक्षण होईल. संपूर्ण त्वचा ताणलेला हा सगळ्यात मोठा अवयव आपल्याला देवाने दिला आहे आणि या अवयवाचा आपल्याला जर नीट विचार करायचा असेल, त्याला संरक्षित ठेवायचं असेल, जसं आपण संपूर्ण अंगावर पावसाचं पाणी येऊ नये म्हणून आपण रेनकोट घालतो किंवा छत्री उघडतो, त्याच पद्धतीने आपल्याला संपूर्ण तेलाचा जर एक लेप, एक छोटासा लेअर जर आपण त्वचेवर लावून घेतला तर मात्र फायदा जास्ती होणार आहे. ह्या गरम पद्धतीचं तेल पहिल्यांदा तळपायला लावा, पोटरीला लावा, बोटानी मधल्या रेषा ज्या असतात ह्या जरा अशा ताण देऊन ओढून घ्या. रक्तपुरवठा खाली जो आहे हा वर खेचायचा आहे आपल्याला, आणि त्यामुळे मग हृदयाच्या दिशेने मसाज करायचा. गुडघ्याला गोल मालिश करा, मांड्यांना वर करा, पोटाला गोल मसाज करा, मग कुशीवर गेडांकडनं शरीराला वरच्या दिशेने स्ट्रोक्स घ्या, हाताला सगळे स्ट्रोक्स वरच्या दिशेने घ्या आणि हृदयाला थोडासा मसाज करा. हृदयाला थोडंसं तेल लावलं तरी चालू शकतं. कानामध्ये थोडंसं करंगळीला लावायचं, करंगळीला तेल लावा आणि कानाला असं असं लावा दोन्ही कानांमध्ये. इथे ताळू पुरण म्हणतात, नुसतं एक चमचाभर तेल इथे मधल्या ताळूवर, सगळ्या केसांना चिपचिपीत करायला मी नाही सांगत आहे, अगदी थोडंसं तेल प्रत्येक केसांच्या मुळात जरी तेवढं पुरलं तरी फायदा जास्ती होईल असं वाटतं. अगदी उरलेल्या जे हाताला असतं जर ते तेल भगभगीत नसेल तर असं नुसतं डोळ्याला चोळलं ना तरी पुरतं.
एवढं तेल जर अंगावर लावलं आणि जर पुढे आपण काही थोडंसं काम केलं, बागकाम केलं, घरकाम केलं, घरातला केरवारा काढला, कुठे अळमटं जळमटं असतात ती सगळी काढली, इकडचे डबे, बायकोलाही तेवढं बरं वाटतं, ती खुश राहते, आपलंही काम होतं. जर असा घाम येतो, असा घाम असा निथळला पाहिजे अंगातनं. शरीरातल्या रक्ताची शुद्धी होऊन शुद्ध होण्यासाठी सगळ्यात मोठा अवयव त्वचा आणि त्याच्यातनं येणारा घाम हा जर शुद्धीकरणासाठी देवाने दिला आहे तर त्याला जरा येऊ द्यावा, नाहीतर दिवसभर आपण त्या AC गाडीमध्येच असणार आहोत आणि AC ऑफिसमध्ये बसणार आहोत. आणि त्यामुळे अंगातनं घाम सकाळच्या वेळेला तरी येऊ देत आणि नंतर मस्त सचाईला स्नान करायचं. हे जर अभ्यंग नित्यनियमाने केलं आणि सुट्टीच्या दिवशी आंघोळीनंतर अभ्यंग करा आणि एक तासभर राहू देत तसंच संपूर्ण शरीरावर तेल, त्याचाही फायदा जास्ती होणार आहे. एक दिवस असं करून बघा, नाहीतर बाकीचे 6 दिवस आधी तेल आणि मग आंघोळ. रात्री झोपताना सुद्धा थोडंसं तेल संपूर्ण अंगाला जरी लावलं तरीसुद्धा ते रात्रभर थोडंसं तेल अंगात जिरायला वेळ पण जास्ती मिळेल. शरीर तुमच्याकडनं काही मागत नाही आहे, शरीर तुमच्याकडनं दोनच गोष्टी मागतं, एक पुरेसा वेळ आणि आतमधली मोकळी जागा. धन्यवाद.